नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्वारी दरात तेजीला जोरदार सुरुवात झालेली आहे आणि रोजच्या रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया तुळजापूर बाजार समितीपासून. आवक होती 90 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 आणि जास्तीत जास्त 4115 रुपये प्रति क्विंटल. जालन्याची आवक होती 2807 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 आणि जास्तीत जास्त 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेडची आवक होती 917 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 4200 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती 671 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 आणि जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळ्याची आवक होती 375 क्विंटलची, कमीत कमी दर 2851, जास्तीत जास्त 4875 रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती 673 क्विंटलची, कमीत कमी दर 2560, जास्तीत जास्त 3300 रुपये प्रति क्विंटल. अमळनेरची आवक होती 700 क्विंटलची, कमीत कमी दर 3101 आणि जास्तीत जास्त 3561 रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आला तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.